ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बंजारा मेळावा पार पडणार. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे घोडबंदर रोड आर मॉल जवळील एम एम के हॉलमध्ये राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बंजारा मेळावा पार पडणार आहे. सेवा फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी येथे बंजारा भवनासाठी पाच हजार चौरस फूट एवढी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या मतदारसंघात बंजारा समाज भवनासाठी जागा देणार असल्यामुळे त्यांचा देखील नागरी सत्कार ठेवण्यात आला आहे. सदर मेळावा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री प्रकाश राठोड यांच्या नेतृत्वात पार पडणार असून ठाणे शहर व जिल्ह्यात बंजारा समाज बहुसंख्येने आहे.
अ, मॅडम, अ, ठाण्यामध्ये बहुसंख्येने बंजारा समाज वास्तव्य करतोय. ह्या बंजारा समाजाच्या काही समस्या आहेत, ह्या समस्याचा निराकरण अ, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून व्हावा. आणि दुसरी गोष्ट आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई अ, बेलापूर येथे अ, बंजारा समाज भवनासाठी पाच हजार स्क्वेअर फूटची अ, जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानिमित्त आम्ही मुख्यमंत्र्यांचा नागरी सत्कार आणि प्रताप सरनाईक जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी अ, आम्हाला समाज भवनासाठी जागा देणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते घोषणा देखील करणार आहेत. त्यांचाही नागरी सत्कार आहे आणि या नागरी सत्कारासाठी संपूर्ण ठाणे परिसरामधील बंजारा समाज उपस्थित असणार आहे आणि हा नागरी सत्कार आणि प्लस काही मागण्या आहेत त्याकरिता हा बंजारा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. हां, हा कार्यक्रम अ, रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या रोजी अ, ठाण्यातील Ghodbunder road M M K hall R mall जवळील एम एम के हॉल येथे दुपारी तीन ते सहाचा टायमिंग आहे. यावेळेस तो अ, मेळावा पार पडणार आहे.